घरी बनवा चिक्कू ज्यूस. उन्हाळा चालू आहे आणि पाणी, ज्यूस, रस नेहमी आणि ताक अवश्य प्यावे. आज मी बनवणार आहे चिक्कू ज्यूस. तर स्वच्छ धुवून घेतलेले चिक्कू यात टाकलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता थोडी ज्यूस गोड लागावा म्हणून साखर टाकत आहे. साखर टाकल्यानंतर हे दूध आहे, दूध हे तापलेलं नाही, थंड आहे, ते तसंच याच्यामध्ये ओतायचं आहे. हे दूध तापवलेलं नाही, कच्चं दूध आहे. आता दोन ग्लाससाठी मी दूध ओतलं आहे आणि हे मिक्सरला आता बारीक करत आहे.
Wow.
काय काय बनवलं आहे आज?
ज्यूस, चिकू ज्यूस.
कोणता चिकू ज्यूस प्यायचा ना? हे बघा, आता मिक्सरला बारीक केलं आणि एकदम घट्ट झालं आहे. जर थोडा अजून पातळ करण्यासाठी गरज आहे, थोडं दूध ओततो. ओके, फुल भरलेला आहे, मला वाटते तीन चार ग्लास होतात. आणि रुद्रच्या आवडीचा हा चिकू ज्यूस आता याच्यामध्ये ओततो ग्लासमध्ये. हा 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 मस्त वाटतंय. तीन चार ग्लास होतात बहुतेक. अजून याच्यामध्ये राहिलेला एक ग्लास आता नंतर पितो. बघा आता, हा टेस्टी, एकदम गार. तुम्ही पण बनवा घरी आणि प्या. टेस्टी. हा ओके, अजून घेतो. अजून एक ग्लास भरला आहे, आता तो पण घेणार आहे.
थंडगार. याच्यामध्ये साखर कमीच टाकलेली आहे, त्यामुळे फ्रूटचा फ्लेवर येत आहे. चिकू टेस्टी, जेवायची गरज नाही. संध्याकाळी प्या, दुपारी प्या.